एवढा मोठा बैल राव, घाटात वाटत नाही रे असं, नीट बघता येत नाही. नाही घाटात एवढं कळून नाही तसं. आता समोर समोर बघितलं लय बेकार वाटतं राव. पाय ना केवढं याचं. सगळंच दाखवलं अवघड होईल. आधी सगळे डिप्रेशन मध्ये आहे लोकं. आणि आपण त्यात त्यांना डिप्रेशन मध्ये अजून आणायचं. बसा संतोष शेठ. बाई काही बाप येऊ दिसला ना राव. फक्त एडिट व्यवस्थित करता जर आलं ना, आणि हेच आता शूट घेतलं ना, तसं मी पावसाळ्यात जर घेतलं ना तर नादच नाही.
आता तुम्हाला कंटेंट काय देऊ मी सांगा.
कंटेंट आता नाही नाही कंटेंट तुमचे व्हिडिओ बघितले ना तर आम्ही याला म्हणलं कॅरेक्टर गावले मला.
मी कंटेंट शोधते काय देता येईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या काय नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 12 वाजलेत. आता आम्ही वासुली फाट्यावर आलोय. तसं आम्हाला जायचे कुठंच नाही, आज असं फिरायला आलोय. काल आम्ही गेलतो पाईट साईडला ना राव, लय भारी वाटलं होतं माहिती का. फक्त जाताना राव काय झालं, सकाळ सकाळी वारी ना दुसरं काम करायला गेलो जरा, पार चिंचवडमध्ये गेलतो आम्ही संतोष आणि मी, काय पर्सनल थोडं जरा, त्याच्यामुळं लय वेळ लागला राव. आणि ते शूट करायला बरोबर वाटलं नाही, नाही का, त्याच्यामुळं नको करू म्हटलं ते. काय सगळंच दाखवलं अवघड होईल. आधी सगळे डिप्रेशन मध्ये आहे लोकं. आणि आपण त्यात त्यांना डिप्रेशन मध्ये अजून आणायचं, मग साला बोर होईल लय. मग आधीच मी व्हिडिओ बनवायला मला भारी वाटतं नाही का, असं आता कसं सांगू, असं पॉझिटिव्ह वाटतं लई, मजा येते जरा सगळं. बाकी आपलं पण रडगाणं सांगत बसलं ना मग सगळी बोर होती, आणि त्याला परत रिलेट करतील चांगलं, आणि ते दुखी आत्मा होती सगळी मग. त्यामुळे ते मी दाखवत बसत नाही जास्त जास्त, म्हणजे एकदा पण नाही दाखवलं. काय बोलतो, नाही सगळ्यांची लंका लागत असती. जाऊ दे आता, काय जास्त बोलण्याअर्थ नाही. आपल्या दरवेळाच्या जागेवर जाऊ, चहा घेऊ आणि पुढे जाऊ, मग बाईटलाच जाऊ, पांडा भाऊला भेटू.
परत.
पांडा शेटला जाऊ ना, पांडा शेटला बाईटला बोलू, मस्त नाश्ता बिष्टा करू ते कुठेतरी. बसा संतोष शेठ.
सावलीत अजून गार वाजताय राव. 12:30 आले असेल ना रे? किती वाजले बाबो? आम्ही चहा बी घेतला आणि डायरेक्ट खाली आलोय. इथे ना वरून आहे ना डॅम आहे आपलं बामा आसखेड, हे खाली पाणी वाहत आहे. या वरती करंजवीर आहे आणि खाली धामणे गाव आहे. इथं जागा लावायला आपली गाडी लावायला जागा आहे, तर थांब थोडा वेळ. इथून ड्रोन फ्लाय करून दाखवतो तुम्हाला नाही का. इथं पावसाळ्यात मी ड्रोन फ्लाय केलता, असला बाप येऊ आला होता ना. काल मी आम्ही इकडे चालतो, पण काल मी ड्रोन उडवलाच नाही राव इकडं. म्हणलं आत्ता फ्लाय करू आपण. तिथं मध्ये लय भारी वाटतं कॅप्चर नाही का असं फ्लाय केल्यावर. डोळ्याला एवढं भारी वाटतंय तर वरून किती भारी वाटन. आम्ही इथं ड्रोन फ्लाय केला बाई, काही बाप येऊ दिसला ना राव. फक्त एडिट व्यवस्थित करता जर आलं ना, आणि हेच आता शूट घेतलं ना, तसं मी पावसाळ्यात जर घेतलं ना तर नादच नाही. सकाळच्या बारी आपण एकदा ट्राय मारा पाहिजे माहिती असं अख्खं दुःख बी का असं इकडं. लेन्स खराब झाली. दुःख बी का असली ना त्याच्यावर अख्खी चादर असेल डायरेक्ट खाली आणि वर ड्रोन असेल, मग किती भारी वाटत सध्या. हा रोड घेऊन चालले डे. काल आणलं तर मागे आणलं घालू ना. हा
अशा वेळेस लांब.
अरे बाबा इथून दोनदा आपलं गाडी नेलं नाही का आपण वासर भरतानी, त्याला लय म्हणलं सावकाश मोसम न तोडू इथं.
हा, मोसम कट झाला की गडबड.
हे घाट आहे ना अख्खा इथं गडबड होते आई. हे केवढं भरलंय आणि बघ ना पोती, याला काय लिमिट विमिट आहे का नाही? नाही जाई नाही खांदा.
आता मी धामणे चालतो, कोया मार्ग चाललो होतो. जाता आता इथं धामणे त्याने सातपुते त्यांचा गोठ्याला म्हणलं सरपंचला बघायचं होतं मला. ह्यांनी पण वासरू तयार केलेलं आहे हा.
खिल्लार आहे ना?
कसा आहे मग पाया बियात केवढा मजबूत आहे बघणार राव.
कसली रे? हा.
हे असं बॉडी स्ट्रक्चर असं पाहिजे. नवीन गोठा बांधतात काही त्यांचे बंधू भेटले आम्हाला, पण ते नेमके जरा कामानिमित्त म्हणले 5-10 मिनिटं येतो परत. बरं बघा म्हणले ते बेसी आहे यांच्याकडे लई चांगला आरशाची गोठा बांधला का कडनी बेडनी. हा जोरात काम चालू आहे यांचं तर. पाणी बघ कसं ठेवतात. मी तर बैल खास बघायला आलोय बाबा. एवढा मोठा बैल आहे राव. घाटात वाटत नाही रे असं, नीट बघता येत नाही. नाही घाटात एवढं कळून नाही असं. पण आता समोर समोर बघितलं लय बेकार वाटतं राव. पाय ना केवढं याचं, पाया चौकात तब्येत एकदम सडपातळ आहे त्याची. जास्त पण तब्येत नाही. मोकार तयार करून काय फायदा आहे. सावध आहे आणलं इथं. भारी बैल आहे राव. एका दावा ठेवला त्यांनी बघ.
सांगतो ना एखाद्यावर.
आम्हाला पण असं नियोजन करायचं, पण आमची जागा राव तिथं आहे ना सगळे भरल्यामुळं करता येणार आम्हाला. सगळं साफ केलं ना मग बांधता येईल आम्हाला उन्हात असं. आमच्या ह्याला तर ऊनच नाही अजिबात. किती महिने झाले असं याला चांगलं आहे. पाखऱ्याला पण ठेवलेला असं आहे ना. बघितलं आम्ही आता डायरेक्ट आलोय पाईटमध्ये. पाईटमध्ये थोडा नाश्ता बिष्टा करू, काहीतरी खाऊ, बेळ बिळ खाऊ. तर ते पांडाला फोन करू काय त्यांची जरा ती ती गँग नाही का ती गाण्या वाण्याची, ती ब्लॉगर बिगर ती सगळी येतात ना, मग सगळी एकत्र जरा भेटू आपण जरा, का आपली जरा चर्चा तरी होईल आपली. माझ्याकडे जरा 2-3 कॉन्टॅक्ट चांगले आहे की ना, जे क्रिएटर आहे नाही का, जे फायदा हा म्हणजे फायदा म्हणण्यापेक्षा सगळ्यांचं आहे ना जरा थोडं इन्फॉर्मेशन एकामेकाला शेअरिंग होईल आणि कॉन्टेंट बेटर होईल आणि कम्युनिटी पण चांगली बनन माहिती आहे का. सगळे ग्रो होतील ना, सगळ्यांच्या चॅनल ग्रो होतील, मजा येईन व्हिडिओ बनवायला, सगळे एकत्र असल्या मजा येईन. ते जरा प्लॅनिंग करत होतं भेटायची त्यांना नाही का, भेटल्यानंतर आपण बोलता येईन मग व्यवस्थित त्यांच्यासोबत. त्यांनी एक लोकेशन बघितलं ना डॅमच्या कडाचं, तिथं पण ड्रोन फ्लाय करू आपण, लय भारी वाटतं. हा ना, तेवढंच आपल्याला काहीतरी शूट भेटन.
मंडप बिंडप काढला मग धन्यवाद. 2020चं नियोजन चालू आहे यांचं. नितीन शेटला आवाज द्या. नितीन शेट नाही वाटतं. नाही, हाय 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 तो की पीटर
ते नाहीये.
ते नाही का?
ते नाही.
बरं.
ते नाही.
ए जुडवा आहे काय?
ते भाऊ दिसते.
चार पट्टे सेम आहे. 2:30 वाजल्यात. तिथं आम्ही भेळ खाल्ली, शेव घेतली थोडी खायला. पांडा शेट येतोय, त्याच्या थांबलो आम्ही. पाय गाड लावली आम्ही बरोबर. तासभर झाला असेल, त्याची वाट बघतोय आम्ही इथं. तो आल्यानंतर पुढे जायचं मग. त्याला माहिती होती 2-3 लोकेशन नाही का, मला नाही माहिती राव नेमके. अरे
2,000 years later.
3 वाजले आता. याचा फोनच लागा नाही तर जिओला रेंज नाही यांची इथं. पण डायच्या घरी आलोय आम्ही. कालच आलतो आणि त्याशिवाय <laughs> आज परत आलो इंडाय. इथं लॉक करून दे गाडी पहिले संतोष शेठ. चला या संतोष शेठ, बसून बसून कंटाळा आला तरी. बराच वेळ झाला बसलं गाडीत बसलं, इथं बसायचं आता. पांडा शेठ हिंद केसरी ये नाही.
तुम्ही दाखव पेट्रोल पण करून तेच नाही केलं.
पांडा शेठ, पांडा शेठ नाही आता उरकले.
आत्ताशी फ्री झालो मी, आलो जरा 2 मिनिटं त्यांना जरा खाण्याचं जरा काहीतरी आता सध्या बिस्किट वगैरे घेऊन येतो मी.
जाऊ दे जाऊ दे जास्त नाही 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 जाऊ दे गाडात वा.
माझा गाडा
अरे इथं आहे ना 2 तास नाही, ते पाईटला आम्ही ना 1 तासभर मी काय झाला ते शेव आणि हे खात होतो, मिरिंडा पित होतो.
2 तास झाला थांबले.
एवढी वाट बघितली तुम्ही.
4 वाजवलेच की त्यांनी.
मग 4 वाजले त्यांना बरोबर. मी लय लवकर आलोय रे सकाळपासून.
हा ना, नाही मला तुझा फोन आला का?
मग अरे माझे मित्र आहे ना, नाही का, हे आता ही पण सोशल मीडिया करतात ना, तर आपले जरा कम्युनिटी पण म्हणून नाही का म्हणलं आपण जरा समोर समोर बोललो असतो.
हा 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 हो, मला तुझा फोन आला ना, मी तेव्हापासून म्हटलं नाही का येतोय, तिकडे ते ट्रॅक्टर आला ना, ट्रॅक्टरमुळे विषय झाला.
रॉकीज बाय. चल लावून दे.
आली आहे हो गाडी, आली आली ती पोरं.
आले का?
हा बरं झालं, बोलता बोलता तसंच होईल.
बरं झालं.
फटाके वाजवायला पाहिजे होते.
फटाके काय इथं?
जाऊ का मग मी? या या आम्ही भेटलेलो आहे आधी,
चालतंय चालतंय चालतंय.
हा तुम्ही सांगितलं मला भाई, तुझ्यामुळे तुला कसं सांगू, तुझ्यामुळे मी कमीत कमी 10-15 वर्ष झाले, 10-15 वर्षानंतर आज भेटलोय आहे का नाही?
यांच्यामुळं तू गावला मला, नाही तर तू लपला होता कुठेतरी. <laughs> चला हो चालेल का तुमचं बघितलं आम्ही गाणी बिनी, भारी गाणी
चालेल चालेल, अच्छा भेटू लवकर.
100%. उलट आहे ना मित्र 2-3 आहे, आपण मस्त कॉलअप बिलअप करू.
चालतंय चालतंय दादा,
चालेल ना.
तुमचं म्युझिकसाठी मा नाही बरं का, मा योगदान नाही काय भेटायचं
100%.
हा
मग तुम्ही <laughs> त्यांनी काहीच नाही होणार माझ्यानी.
हा.
नाही स्वतः आता तुम्हाला कंटेंट काय देऊ
हा हा
कंटेंट आता नाही नाही कंटेंट तुमचे व्हिडिओ बघितले ना तो आम्ही यांना याला म्हणलं कॅरेक्टर गावले मला.
मी कंटेंट शोधते काय देता येईल.
नाही, खरंच ना, त्यांनी मला मला लक्षात म्हणलं ते त्या दिवशी.
बाई मी सांगू का, आता आम्ही जेवढे आहे ना पोरं बिरं, मी उलट त्यांना म्हणतो की तुम्ही काहीतरी करा. त्यांना बोलतो करतो मी नाही का,
करत नाही. हा हा.
हा हा हा
तुम्ही तर ऑलरेडी बोलताय.
उलट आम्हाला नंतर सांगायला लागतं हे टाकू नको रे, हे कट कर.
नाही नाही, करा प्लॅन.
थोडं फक्त जरा जरा सांभाळून बघतो नाही का, कट करायला लागतं कमर खाली.
आणि तेच केलं ना दिवशी त्याला म्हणलं
यांनी तेच केलेलं आहे तसं.
पण मी हा हा
ह्याने अश्विनी काय केलं
अर
तर सवय जरा असं माहित नाही ना अजून जरा.
चालतं का?
4:30-5ला
आणि आपण जाऊ कुठेतरी बाहेर जाऊ,
100% उलट डेली तुम्हाला जावा वेळ असतो तेव्हा सांगत जावा.
प्लॅन करा, कुठतरी जाऊ. हॅलो.
एक एक दिवस बाहेर जाऊ आपण, फुल राडा करू. नाईटला
चालन.
अरे मग हा पहाटे.
जाऊ, नाईटला जाऊ इकडं बिबट्या बघायला.
नाही आपण नाही नाही आपण ते
बिबट्या पुढं
ओ जुन्नरला यायचं का बिबट्या बघायला? जुन्नरला
काय तासभर लागतो रे,
जुन्नरला जाऊ ना आपण.
चालेल.
जुन्नरपेक्षा आव पे गाठले बाप बाप
अर्धा पाऊण तास. हो,
बिबट्या दिसणार का तिथं?
नाही, याची इच्छा आहे की त्याला बिबट्या बघायचं
बिबट्या दिसणार.
जाता जाता नाश्ता करू आणि जाऊ.
एकदा. जावं ना इथं बिबट्या बघायचं त्याला म्हणलं एक दिवस मुक्कामी राहा.
ऐका ना दादा, हो जुन्नरला जाऊ आपण बिबटे बघायला.
मी तर जिंदगीत नाही बघितला जुन्नरला.
दगड
काय बोल ना.
त्या माणिक डोचे तिकडे आहे ना.
तिथं पिंपळगाव वगैरे नाही
आपण विषय काय माहितीये का?
हा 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 कॅम्प आहे तिकडे, बिबट्यांचा कॅम्प आहे मोठा.
ए, मी काय म्हणतोय, याला बिबट्या दाखवायचा आहे.
भेटलो आणि त्यांची जी टीम होती ना ती ते म्युझिक वगैरे बनवतात नाही का, अरे ते ना म्युझिक व्हिडिओ वगैरे बनवतात ना, ती पण भेटली आम्हाला. ती दोघं जण आहे, अजून दोघं 3-4 जण आहे. मग ती कॅरेक्टरला भारी झाला. मला ती व्हिडिओ बघितले का, मला खरं सांगतो त्या पोराचं ना, त्या टेळेकरच्या ते ब्लॉग बघितले का, मला रावलं नाही बाई.
कोणते?
म्हणलं पांडूला भेटायचं काही होईन ते होईन म्हणून आलो. आणि आज दुसरा दिवस आहे त्यासाठी आलो ह्यांना भेटायला.
त्याचा स्वतः नावाच आहे का चॅनल?
कुणाच्या नाही नाही ते कसलं साज हा त्या टेळेकर त्याच्या नावाचं.
त्या टेळेकर? हा
आपण कसं इनिशियली बनवायचं तसं तो बनवतोय.
हा हा
म्हणजे कसं ते कॉन्टेंट मॅचर व्हायला वेळ लागणार, हळूहळू ग्रो होईन. उद्या भाई काही होऊ शकतं, जाईन 2-3 लाख 4-5 लाख काही करू शकतो. पण आपल्या माणसाला मदत केलीच पाहिजे ना.
हा ना.
त्यासाठी म्हणलं आपण कोलॅबोरेशन करू नाही का, एकत्र येऊ, एकत्र कॉन्टेंट बनवत जाऊ, मजा येईन मग.
याचा त्याला त्याचा याला मजा येते,
अरे काय होतंय त्याच्यामुळे मी शिकन, माझ्यामुळे तो शिकन, थोडं देवाणघेवाण होणार, मजा येईन ना मग.
मजा येते.
इगो जाण्यात काय मतलब नाही रे.
याचं काय रे, दुसऱ्याकडून पण शिकायला भेटते ना बाई.
अरे लय भेट त्याचे 0 सबस्क्रायबर ना त्याकडून पण भेट, असं काही नाही.
मग
शिकायचं म्हणलं माणूस कुठं शिकू शकतो.
कुठून पण शिकते.
जवळपास ना एक 6 वाजले आता. काल पण मला एवढा टायमिंग झाला बरोबर. यांना आता गोट द्यायला, यांना आज घ्यायला लागेल तिघांना.
उरकलं यांचं. तिथं पाणी मारून आहे ना, पाणी मारलं ना चांगलं झाडून निघतं इथं. सगळं साफ केलं, कडबा टाकून दिलं यांना परत. मग काय ना आता उद्या येईन आपल्याकडं, मग उद्यापासून चारू यांना.